नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. बघा, सकाळची सुंदर अशी सकाळ उजडलेला आहे, सवाजलेला आहे, तरी चहा झालेला आहे आपला मित्रांनो, बघू शकता. सकाळ फार सुंदर सकाळ. वरती डांबावरती एक चिमणी बसलेली आहे आणि ती आवाज करत आहे, बघू शकता मित्रांनो. इकडे असा मंत्री हॉल. ते मित्रांनो जांबा झाड म्हणजे याला पेरू झाड म्हणतात. बघा पेरू लागले आहेत कसे मित्रांनो. शरीरासाठी पेरू खाणे हा हे फळ चांगले असते मित्रांनो. असं पहिल्यांदा येत नाही मला बोलता येत नाही मित्रांनो, पण लय कॉमेडी मॅन आहे हा, लय कॉमेडी मॅन आहे, कलाकार आहे हा. इकडं असं डिपार्टमेंट आहे मित्रांनो, गादी कारखाना, कपड्याचं वगैरे. इकडे असे मित्रांनो कपडे वगैरे असे मिळतात, शिलाई काम वगैरे, ते गाद्या वगैरे ते तयार केले जातात, पायदाने बघू शकता. सुंदर अशी सकाळ.
कॅमेऱ्यात सगळे दिसतात.
तुमचं नाही काढत टमाटर. सकाळ सुंदर सकाळ, गुड मॉर्निंग मित्रांनो. आपला व्हिडिओ आवडल्यास आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. मी संदीप चव्हाण, पलूस महाराष्ट्र. बघा कशी बिल्डिंग आहे मित्रांनो. पहिले मित्रांनो असे ते वरती कोंबड्या वगैरे असायच्या. इथे भरपूर प्राणी पण असे होते असे, पण नेले येतात प्राणी ते, मगर वगैरे हरण वगैरे होते तिकडे लांब अरण्यात मध्ये. आता नाहीत प्राणी काय, आता फक्त आहे ते अभयारण्यात फक्त ससे, तलाव आहे तिकडे, बदक आहे वगैरे, इकडे खाते आहेत, प्रेस खाते वगैरे सगळे, आणखी खाते, चटई खाते, वर्कशॉप वगैरे. एवढं मोठं नाही आता, पण छोटं आहे वर्कशॉप. हे अशी वर जाय जायसाठी मित्रांनो शिडी आहे, बघू शकता. इकडे पडेल मागे अंगणवाडी आहे लहान मुलांची. त्या तिकडे मागे वास्तू आहे, तुम्हाला दावली परवा वास्तू ती, बघू शकता.